राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जे होते, ज्यांनी ग्रामगीतेच्या माध्यमातून जे समाज प्रबोधन केलं किंवा समाज जागृती केली, म्हणजे जे काय रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपले, आणि ज्या पद्धतीनं त्यांनी ग्रामगीता पूर्ण पसरवण्यासाठी किंवा ग्राम ग्रामगीतेचा जो प्रचार आहे आणि प्रसार करण्यासाठी जो पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला पिंजून पिंजून काढला, तुमचे अनुभव ग्रामगीतेच्या निमित्ताने किंवा भागवत सप्ताहाच्या निमित्ताने पूर्ण आता पण ते अनुभव कसे असतात
हा. हा. हा हा हा. महाराजांचे विचारच आहेत ना. हा. म्हणजे महाराजांचं जे विचार आहेत की माझे विचार करोडो मनी करोडो मुखी गेल्या पाहिजेत, दऱ्याखोऱ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, घराघरात माझी ग्रामगीता पोहोचली पाहिजे, माझं भजनं पोहोचले पाहिजेत, माझे विचार पोहोचले पाहिजेत, घराघरामध्ये आदर्श मुलं झालं पाहिजेत. महाराजांची एक ओवी आहे, गाव हा गाव बनावया सुंदर आणि त्या गावातील असावा त्याहून एक एक घर तो आदर्श झाला पाहिजे आणि त्या घरातील राहणारा माणूस आदर्श झाला पाहिजे. गाव असावा अथवा शहर, तेथील बिघडले जरी आचार विचार, तर आचार विचार बिघडलं तर रोगराईने झाले बेजार. कोणत्याही गावामध्ये आचार जरी बिघडले तर विचार बिघडतात, विचार बिघडले तर येणारा शब्द जे स्फूर्ती आहे ते सुद्धा आचार विचार उच्चार निघतात. आचार आणि विचार आणि उच्चार या तीनही गोष्टी होत असतात. आणि उच्चार जरी वाईट जरी निघले तर माणसाची मनस्थिती जरी वाईट राहिली तर आचरण बिघडतात. आचरण म्हणजे विचार बिघडतात, माणसाची प्रकृती बिघड होते.
देत आहे आणि तुमचा अनुभव जो आहे तो काय सांगतो? आणि हल्लीची जी पिढी आहे ती व्यसनाच्या आधार आहारी गेली आहे किंवा मग जास्तीत जास्त ते मोबाईलच्या आहारी गेली आहे, तुम्ही या निमित्ताने काय सांगाल?
हो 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 हो. माझं असं म्हणणं आहे की हे चीनवरून मोबाईलचं आपल्या महाराष्ट्र आपल्या भारतामध्ये आलेलं आहे. चीनमध्ये जेवढे जे आपण मोबाईलमध्ये गुंतलेले लोक आहेत, आधी गुंतलेले नव्हते तरी पण आध्यात्मिक लोक होते. म्हणजे समाजाला मला असं वाटते सांगायचं की शालेय शिक्षणाने मनुष्य विज्ञान बनते आणि आध्यात्मिक शिक्षणाने विद्वान बनते. महाराजांनी आजचा जो पत्रकार आहे किंवा आजचा जो सायन्स आहे तर तो देव शोधत आहे आणि साधू संतांनी देवाला शोधून काढलं, म्हणजे आध्यात्मिक साधू संत होऊन गेले. आध्यात्मिक शिक्षणाने विद्वान बनतात. विज्ञान आणि विद्वान यांच्यामध्ये फरक आहे.
परत तुम्ही या निमित्ताने ग्रामस्थांना आणि जे तुकडोजी महाराजांचे जे विचार आहेत किंवा संत गाडगे महाराजांचे जे विचार आहेत त्यांच्या त्यांचे विचार अंगीकारण्यासाठी तुम्ही आजच्या पिढीला काय विनंती करणार किंवा आवाहन करणार?
हम्म हम्म आम्ही आजच्या पिढीला असं विनंती करू, अरे राष्ट्रसंतांनी ग्रामगीतेमध्ये लिहून ठेवलं, गाडगेबाबांनी सांगितलं की समाजातील लोकांना असं सांगायचं आहे मला, आजच्या पिढीला जे आधी जुनं होते ते आता सोनं आहे. त्यांनी सांगून सांगून तुकड्या दास म्हणे, जग हे विटले जगास तो विटला, ने आपुल्या अंधकारा रामा पूर्ण पांग पिटला. अज्ञानी माझी विकार माजती, अज्ञानी माझी लाभते कुसंगती, अज्ञाना माझी दुरावते प्राप्ती सत्य स्वरूप देहाची. अज्ञानामुळे, अंधकारामुळे, अनितीमुळे माणसं बिघडतात आणि ते व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत. आणि त्याला एकच मार्ग आहे की ज्ञानाची प्राप्ती करावं, शालेय शिक्षण घ्यावं, पण त्याच्यामध्ये शालेय शिक्षणाला जोडीदार म्हणजे अध्यात्माची आज गरज आहे. महाराजांनी सांगितलं आहे, गुरुदेव हो ऐशी दया जग का अंधेरा दूर हो, सतज्ञान ही तू है सदा यह दंभ सारे चूर हो. अज्ञान और विज्ञान की सहयोग से है सब सुखी, सहयोग समता से हम सृष्टी करे स्वर्ग की. महाराज सांगतात की आजच्या ज्या पिढीला महाराजांनी सांगितलं आहे, वरदान मागितलं आहे, तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा. माझ्या भारत भारतातील लोक तन मन धनाने सुखी राहिलं पाहिजे. तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा, सभी धर्म और पंथ पक्ष की दिल से रहे प्यारा, विजयी हो विजयी हो भारत देश हमारा. शिकविला तोही माय बाप पापाचा भागीदारी बनला, जन्म देऊनी सावरीला शिक्षण देविनी अगत्याचे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, अध्यात्म और विज्ञान के सहयोग से है सब सुखी. महाराज सांगतात की विज्ञानाला अध्यात्माची गरज आहे, अध्यात्माला विज्ञानाची गरज आहे. ब्रह्मचर्य और विज्ञान सहयोग से सब सुखी. सहयोग महाराजांनी खूप सुंदर असं सांगितलं आहे की सारा भारत रहे सिपाही, सारा भारत रे रहे सिपाही.
तुम्ही या निमित्ताने तुम्ही काय ग्रामस्थांना विनंती करणार?
मी या निमित्ताने ग्रामस्थांना विनंती करणार की तुम्ही आपल्या मुलांच्या समोर व्यसन करू नका, आदर्श राहा. कारण की महाराज सांगतात की आई वडिलांनी चांगलं संस्कार मुलांना द्यावं, आजची पिढी चांगली घडावी, हेच माझं संदेश आहे की मुलांच्या समोर तुम्ही आदर्श जरी राहिलं तर नक्कीच मुलगा आदर्श होईल.